चला तर मंडळी, मुलांना सुट्ट्या लागतात, मधल्या वेळेत खाण्यासाठी पौष्टिक असा खाऊ करूया. नाचणीचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करायचं. कॉटनच्या कपड्यात पुरचुंडी बांधायची. कुकरच्या तळाला पाणी घातलं, डब्यामध्ये पिठाची पुरचुंडी ठेवायची. रिंग राहू द्यायची, शिट्टी काढून घ्यायची. मध्यम आचेवर 15 मिनिटं पीठ वाफवायचं. नंतर गॅस बंद करून 2 मिनिटांनंतर ताटात काढायचं. मुसळीने मोकळं करायचं, चाळणीने चाळून घ्यायचं. आता तयार पिठामध्ये तीळ, ओवा, लाल तिखट, धनेपूड, मीठ, हिंग घालायचा. नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन घालून मिक्स करायचं. हाताला सोसवेल इतकं गरम पाणी घालून मऊसूत पीठ मळून 5 मिनिटं झाकून बाजूला ठेवायचं. नंतर 3 समान गोळे करायचे. कॉटनचा कापड ओला करून घट्ट पिळून घेतला, त्यामध्ये पीठ ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटं वाफवायचं. नंतर मोकळं करून घ्यायचं. हाताला सोसवेल असं कोमट झालं की साधं गार पाणी लावून छान मळून घ्यायचं चकलीच्या पिठासारखं आणि चकल्या करून घ्यायच्या. सविस्तर प्रमाण आणि टिपसह नाचणीच्या चकल्यांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून नक्की पहा. लो मीडियम फ्लेमवर तळाला बसेपर्यंत चकली तळून घ्यायची.